नमस्कार मित्रांनो, आज आपल्या सोबत आहेत हनुमानवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा येथील आदर्श पुरस्कार प्राप्त अरुण शिंदे सरकार उर्फ बाळासाहेब शिंदे सरकार. आणि हे आमचे खास जवळचे मित्र आहेत आणि मी आज त्यांच्यासोबत यशवंत विचार या विचारधारेवर त्यांच्या काही गोष्टी, त्यांच्याकडे काही घटना आणि काही यशवंतराव चव्हाण साहेबांच्या बद्दलचे जे घडलेले किस्से आहेत ते आहेत आणि मी त्यांच्याशी ते चर्चा करण्याकरता आणि ते आपल्या प्रेक्षकांसोबत पोहोचवण्याकरता मी आलेलो आहे. आणि मित्रांनो, त्या चर्चेकडे जाण्यापूर्वी मी आपल्याला सांग सांगतो की हे बाळासाहेब शिंदे आहेत. हे बाळासाहेब शिंदे एक कष्टाळू आणि जिद्दी असे शेतकरी कुटुंबातील आहेत आणि आज त्यांच्या प्रत्यक्ष त्यांची
गप गप.
नितांत असं प्रेम आहे. आणि मी तुम्हाला त्यांचं इंट्रोडक्शन सांगण्याच्या अगोदर मी तुम्हाला हे सांगतो की हनुमानवाडी या गावाला दोन हजार सात साली जो काही पुरस्कार मिळालेला होता, निर्मल ग्राम पुरस्कार, या यांच्या प्रयत्नानं मिळालेला होता. त्याचबरोबर सातारा जिल्ह्यातील पहिली महिला कर्नल ज्या घरातनं जन्माला आली ती यांची लेक आहे मीनल शिंदे आणि यांचे जावई सुद्धा पोलीस इन्स्पेक्टर आहेत. असा एक दैदिप्यमान कीर्तिमान असलेले हे आपले अरुण शिंदे साहेब हे आपल्या सोबत आहेत. त्यांचं एक वैशिष्ट्य सांगतो की ते लेझिम पथक अतिशय चांगल्या पद्धतीने खेळतात आणि त्याच बाबतीतला एक यशवंतराव चव्हाण साहेब संरक्षण मंत्री असताना जो काही किस्सा घडला ते आपल्या सोबत आता ते सांगणार आहेत.
नमस्कार साहेब, मी बाळासाहेब शिंदे, हनुमानवाडी. आमच्या गावात लेझिम हे फार प्रसिद्ध होतं. वयोवृद्ध लोक फार लेझिम खेळायचे. त्यांचं बघून आम्ही गावातील आम्ही जवळजवळ वीस पंचवीस मुलं लेझमाचं एवढं मोठं ग्रुप केला आणि प्रत्येक गावात आम्ही लेझिम खेळायला लग्न प्रसंगी किंवा यात्रा प्रसंगी असं आम्ही सर्व जात बरं का, प्रत्येक गावात आम्ही जात जात असायचो. असंच हे झाल्याने ब्याऐंशीला एकोणीसशे ब्याऐंशीला ज्या वेळेला एशियाड भरलं त्या एशियाडमध्ये जिल्ह्यावर आम्हाला बोल बोलावणं आलं की तुमच्या गावचं मंडळ घेऊन जिल्ह्यावरती या. मग आम्ही आमच्या गावचं मंडळ घेऊन जिल्ह्यावरती गेलो. मग जिल्ह्यावर प्रत्येकाने लेझिम त्या अधिकाऱ्याने लेझमाचे डाव बघितले आणि आमच्या गावचा एक नंबर लागला जिल्ह्यात. आणि तिथून मग त्या ह्याच्यात माझा मित्र एक आणि मी, आमच्या दोघांचं सिलेक्शन झालं. पण ते माझा मित्र काय तो आला नाही, पण आम्ही मी गेलो. मग आम्हाला पुण्याला त्यांनी एक दोन महिने ट्रेनिंग ठेवलं आणि तिथून दिल्लीला आम्हाला नेलं. दिल्लीला दोन महिने आम्ही होतो. मग आम्ही ते एक दिवशी रविवार होता. रविवार असल्यामुळं मग म्हटलं आम्ही आपल्याला आपण म्हटलं इथं आपले चव्हाण चव्हाण साहेब आहेत, आपण त्यांना भेटायला जाऊया. मग माझे मित्र म्हणले की तुमचे ते ओळखीचे आहेत का? म्हटलं चला ओळखीचे. तर त्यावेळी माझं वर्ष वीस वर्ष वय, मला काय एवढं हे नव्हतं ना. मग आम्ही गेलो गेलो आणि दिवसभर आम्ही सकाळी निघा निघालो होतो. तर सकाळी गेल्यावर आम्हाला त्रिमूर्ती रोडला आहे असं सांगितलं, पण आम्हाला काय ते कुणी काय सांगेना. कुणी म्हणायचं तुम्ही आगे जाओ दहिने मोडो बाहे मोडो. आम्ही त्यावेळी मी वीस वर्षात असल्यामुळे मला हिंदी बी काय येत नव्हतं. मग काय करायचं? मग अशा ह्यानं आम्हाला रात्री जवळजवळ साडेसातच्या दरम्यान साहेबांच्या घरापाशी तिथे एक बाजूला एक पी बरं का पी पी एस आय उभा होता चौक चौकात. आणि मी विचारलं, साहेब साहेब इधर वाय बी चव्हाण का बंगला का आहे? ते म्हणला ये देखो ना सामने. मग गेलो आम्ही तर तिथे त्या गेटवर एक ही शिपाई होता. मग ते गेटवर मी त्याला लेबर का नाव लिहून दिलं, बाळासाहेब शिंदे हनुमानवाडी उंब्रज तालुका कराड. आणि त्यांनी उंबर हनुमानवाडी म्हणल्या म्हणल्या मला लगेच आतमध्ये बोलवून घेतलं. मी आणि माझे मित्र होतो दोघे. आतमध्ये गेलो, मला म्हणले अरे तू इकडे कसा काय आला? तर साहेब म्हणलं माझं एशियाडला लेझिम पथकात माझं सिलेक्शन झालं या, त्याच्यामुळे आम्ही इथं आलो होतो. फक्त आलोय तर आता तुमची गाठ घ्यायची म्हणून मला जाय बरं का, एक एवढा मोठा माणूस आपला इथं आहे म्हणताना आम्ही आलो आणि तुम्हाला भेटायसाठी आलो. तर साहेबांनी आणि साहेबांच्या मंडळीने आम्हाला असं बसवलं, घरचं सगळं विचारलं. मला त्यांनी विचारलं अरे बाळा काय तुला अडचण आहे का, काय आहे का? तर त्यावेळी मी वीस वर्षाच असल्यामुळे मला अडचण म्हणजे काय माहीतच नव्हतं मला. मग नाही साहेब म्हटलं अडचण नाही मला काय नाही. मग त्यांनी विचारलं बाबा घरी कोण कोण आहे, काय चाललंय, कसं आहे, काय आहे, सगळं मला विचारलं. आणि असं बोलत आम्ही एक दीड तास बोलत बसलो. आणि मला मला एवढं भारी वाटलं. पण त्यावेळी आमच्याकडे कॅमेरा नाही, काय नाही, फोटो काढायला काय नाही. मग आम्ही तिथून साहेब म्हटलं जातो, कारण आम्ही मिलिटरीच्या ताब्यात आहे, आम्हाला जर उशीर झाला तर मिलिटरीवाली परत आतमध्ये घेणार नाहीत. मग आम्ही तिथून गेलो आणि तिथून गेल्यावर आमचं बघ परत एशियाडचं आमचं संपूर्ण ही झाल्यावर माघारी आल्यावर उंबरेला एक चार महिन्यानं सभा होती. आणि त्या सभेला आम्ही परत सभा जमली आणि साहेब आले आणि तिथं ह्याच्यावर स्टेजवर बसल्यावर मी हळूहळू हळूहळू पुढे गेलो आणि स्टेजच्या पुढे उभा राहिलो आणि मी म्हटलं साहेब नमस्कार, मला ओळखलं का? साहेबांनी मला वर बोलवून गेलं, अरे वर ये वर ये वर ये म्हणले. साहेबांनी गेलो, साहेबांच्या शेजारी पी पी डी पाटील बसले होते. साहेबांनी माझ्या खांद्यावर हात टाकला, अरे तुझं कसं चाललंय, काय आहे या, घरी आता काय चाललंय, घरी कोण कोण आहे? मग मी सगळं सांगितलं. अरे तुला काय अडचण आहे का सांग, तुला काय अडचण आहे का सांग. मला साहेबांनी पाच सात वेळा विचारलं की अरे बाळा तुला काय अडचण आहे का? तर त्यावेळी अडचण म्हणजे मला काय माहीतच नव्हतं. तर मी एकदम वीस वर्षाचा, मी अतिशय मी हुबला असल्यामुळे मला त्याचं काय माहीतच नाही ना, अडचण म्हणजे काय माहित नाही. मग सभा संपत आल्या परत मी आपलं म्हणलं साहेब म्हटलं नमस्कार जातो. अरे म्हणले काय अडचण असेल तर मला सांग. तर मला त्यावेळी अडचणीचे काहीच मला माहित नाही. मग उठलो ना आपलं सभा संपली, ते तिकडे गेले, आम्ही इकडे आलो. पीडी साहेबांनी दुसऱ्या दिवशी मला बोलावणं केलं आणि बोलावणं केलं मला म्हटले अरे तुझी चव्हाण साहेबाची ओळख कशी काय? तर म्हणजे साहेब नाही, म्हटलं माझं ब्याऐंशीला एशियाला सिलेक्शन झालं म्हणताना मी लेझिम खेळायला होतो, दोन महिने आम्ही दिल्लीत होतो. मग आम्ही म्हटलं आपल्या बाबा आपल्या भागचे चव्हाण साहेब तर आपण आपलं भेटायला जाऊया म्हणून आम्ही भेटायला गेलो होतो. अरे पण म्हणले तुला ते काय विचारत होते तुला माहित आहे का?
हो म्हणजे विचार होते की काय अडचण आहे का तुला, अडचण आहे का तुला काय? तर म्हणजे कसली अडचण, मला काय माहित नाही काय नाही. पीडी साहेब मला म्हणले उठ, लय शहाणा आहेस, जा म्हणले, तुला एवढं लेका म्हणले, तुला ते विचारते तुला काय अडचण आहे का, अडचण आहे का? तर म्हटलं मला काय अडचण नाही, पण मला एक सांगा, माझ्यासारखा म्हणजे शेतकऱ्याचा मुलगा, तेव्हा माझं काही नव्हतं, म्हणजे एवढं काही नव्हतं ना, पण अशा एवढ्या मोठ्या माणसानं मला काय अडचण आहे का, अडचण आहे का असं मला विचारल्यावर मला किती किती आलं असेल. पण त्यावेळी मला काय अडचण माहीतच नव्हती. पण परत एक जवळजवळ मला वाटतं काहीतरी एक दहा वर्षानं आमच्या बंधूच्या बंधू आमचा ही झाला, बी ए बीपट झाला आणि त्याला सर्व्हिससाठी मी पीडी साहेबांच्याकडे गेलो. त्यावेळी पीडी साहेब मला म्हणले, हा ये आलास होय, तुला आता अडचण भासली होय. म्हणजे तुला माहित आहे का तुला चव्हाण साहेब विचारले होते काय अडचण आहे का, ही अशी अडचण असती. आणि चव्हाण साहेबांनी त्या शब्दावर माझ्या भावाचं नाव एका बारकेची एवढी डायरी होती, त्या डायरीत लिहून घेतलं आणि जा म्हणले आता. आणि पीडी साहेबांनी त्यावेळी आमच्या भावाला डायरेक्ट हायस्कूलवर फुल स्केजवर घेतलं. मला सांगा, म्हणजे पीडी साहेबासारखा तसा मोठा माणूस, त्यांनी माझ्या म्हणण्याचा एक अर्थ असा आहे की चव्हाण साहेबाचे वारसे संपर्क वारसा आता मी बरेच बरं का बरेच वर्ष मी बघतोय, जनतेनं उठायचं चव्हाण साहेबाचं नाव सांगायचं आणि आपलं साधवून घ्यायचं. पण पीडी साहेब एक नेतृत्व असे होते, त्यांनी चव्हाण साहेबाचं जरी नाव कधीही घेतलं तरी त्यांनी असे काही केलं नाही. लोकांचं फार मोठं म्हणजे त्यांचे म्हणजे ते पीडी साहेब म्हणजे लोकांचे दैवतच होते. पण आता अलीकडच्या काळात कोण पुढारी तसा राहिला नाही, जो ते उठतोय चव्हाण साहेबाचं नाव घेतोय आणि आपलं भरून घेतोया. त्या चव्हाण साहेबांनी कवा आता एवढे मोठे चव्हाण साहेब होते म्हणजे आपल्या राज्याचे म्हणजे संरक्षण मंत्री होते, आपल्या भारताचे संरक्षण मंत्री होते, तरी त्यांनी काय कमवलं का बघा, काय त्यांच्याकडे आहे काय, त्यांच्याकडे का मोठी गाडी आहे त्या, का जमीन आहे त्या, काय आहे त्या. पण आता जे पुढारी चव्हाण साहेबांच्या नावावर भरपूर कमवतात, हजार हजार एकर जमीन घेऊन जमिनी घेऊन बसतेत, असं नाही करून चालणार. खरोखर ज्याला जो वारसा आहे, ज्याला चव्हाण साहेबाचा पुळका आहे, त्याने असलं चव्हाण साहेबाच्या नावावरती असलं करणंच चूक बरं का, बरोबर नाही. मला आजपर्यंत मी बरेच वर्ष बघतोय पण नाही चव्हाण साहेबाचं नाव घ्यायचं ना आपलं आपण साधवायचं एवढी इच्छा, तर असं करणं बरोबर नाही. खरोखर ज्याला चव्हाण साहेबाचा पुळका आहे त्याने त्यांचं नाव त्यांचं नाव असं वापरू नये आणि ज्यांना खरोखर पुळका आहे त्याने नाव वापरावं, पण त्याने असं काय करू नये, एवढी माझी इच्छा आहे.
आता हे होते हे आहेत आपल्यासोबत बाळासाहेब शिंदे सरकार आणि मी आपल्याला यापूर्वी हे आपलं त्यांच्याशी होणार जे इंटरॅक्शन आहे ते सांगण्यापूर्वी सांगितलं होतं की बाळासाहेब शिंदे सरकार हे एक चांगल्या पद्धतीचं लेझिम खेळतात आणि लेझिम खेळत असताना ते गेले दिल्लीला एशियाडला आणि त्या दिल्लीमध्ये एशियाडमध्ये गेल्यानंतर एशियाडमध्ये गेल्यानंतर तिथं एशियाडमध्ये गेल्यानंतर त्यांना यशवंतराव चव्हाण साहेबांची भेट घ्यावी असे वाटलं आणि यशवंतराव चव्हाण यशवंतराव चव्हाण साहेबांना ते भेटायलाही गेले. आणि यशवंतराव चव्हाण साहेबांनी त्यावेळेला या शिंदे सरकार यांना विचारलं की बाळा तुला काय अडचण आहे का? परंतु वीस वर्षाचा जो तरुण आहे जो एशियाडमध्ये एक लेझिम खेळायला गेलेला आहे आणि त्याला अडचण म्हणजे काय हे त्यालाच त्यावेळेला कळालं नव्हतं. परंतु ज्या वेळेला त्याचा स्वतःचा सक्का भाऊ आहे हा मानसिंगराव शिंदे, या मानसिंगराव शिंदेच्या नोकरीबद्दलचा जरा प्रश्न निर्माण झाला. त्याच्या अगोदर सुद्धा की ज्या वेळेला यशवंतराव चव्हाण साहेब हे उंब्रजमध्ये सभेला आले होते आणि यशवंतराव चव्हाण साहेब उंब्रजला सभेवर असताना स्टेजच्या समोर हा हा वीस वर्षाचा युवक हा उभा राहिलेला आहे. आणि यशवंतराव साहजिकच की चव्हाण साहेब त्यावेळी फार मोठी हस्ती होती आणि या चव्हाण साहेबांना भेटण्याची त्यावेळेला सुद्धा इच्छा या बाळासाहेब शिंदे सरकारने झाली. ते तिथं गेल्यानंतर त्यांनी एका सेकंदात ओळखलं, अरे तुला बाळा काय अडचण आहे का? तरी बाळासाहेबांनी सांगितलं मला कशाची अडचण आहे. पण ज्या वेळेला नोकरीचा प्रश्न निर्माण झाला त्यावेळेला ती एक क्षण ज्या पिढी साहेबांनी पाहिले त्या पिढी साहेबांनी पुन्हा या बाळासाहेब शिंदेना आठवण करून दिली की अडचण म्हणजे यशवंतराव चव्हाणांना जे विचारायचं होतं ते हे होतं की तुझ्या कुटुंबात काय अर्थार्जन असेल किंवा एखादा नोकरीचा प्रश्न असेल, अशा पद्धतीचं अशा पद्धतीचं काय तुझ्या कुटुंबात आहे का? म्हणजे एक जाणता नेता हे कोण आहेत तर आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेब होते. आणि आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी अशा पद्धतीचं एक राजकारण केलं आणि ते राजकारण आता आपल्याला पाहायला मिळत नाही. आता यानंतरचा जो किस्सा की हे जे बाळासाहेब शिंदे सरकार आहेत, हे बाळासाहेब शिंदे सरकार या मौजे हनुमान गाव हनुमानवाडीचे सरपंच राहिलेले आहेत. आणि ते सरपंच असताना हनुमानवाडी गावला निर्मल ग्राम पुरस्कार राष्ट्रपती एपीजे अब्दुल कमाल कलाम यांच्या हस्ते मिळालेला होता. त्याबद्दल ते जरा आपल्याला थोडीशी गप्पा गोष्टी करतील.
हा नमस्कार. मी माझ्या वडिलांनी माझ्या वडिलांनी मला सांगितलं की तुझे आजोबा होते ते फार आपली परिस्थिती फार फार गरिबीची होती आणि एवढी गरिबीची परिस्थिती त्यांना गावात कुणी आमंत्रण सुद्धा देत नव्हतं. मग बळण पंक्तीला जाऊन जेवाय बसायचं, त्यावेळी अशी पद्धत होती, कोणी मानितच नव्हतं. मग असं असताना आम्ही मला म्हणले मी पैलवानकी केली, पण पैलवानकीत मी एवढं कमवलंय, आता तू काय करणार सांग. तर मी परत जवळजवळ पाच सात वर्ष गावाचं एवढं निस्वार्थपणे काम केलं, गावाने सर्वांनी मला बिनविरोध सरपंच म्हणून मला हे केलं. आणि सरपंच झाल्यावर गावच्या लोकांचं एवढी मी कामं केली आणि अतिशय कामं केली, त्याच्यामुळे लोकांना एकदम ही झालं. आणि निर्मल ग्राम करायचं आम्ही ठरवलं. आमच्या गावचे माजी सरपंच रामचंद्र खाशे बारजुगडे यांनी पहिलं बरंचच काम केलेलं होतं, थोडंफार राहिलेलं बाकीचं मी करून मला ती निर्मल ग्राम लोकांनी संडास बांधली, पण संडासमध्ये कोणी जात नव्हतं.
माझे एक दोन महिने असे गेले की मी आमच्या गावचा शिपाई आणि एक एक मुलगा ठेवला होता. आम्ही रोज सकाळी पहाटे साडेतीन वाजता उठायचो, बॅटरी घ्यायची, काठी घ्यायची आणि प्रत्येक गावात आम्ही असं फिरायचं की कोण बाहेर येतंय कोण नाही. आणि एखादा जर बाहेर कोण आला तर त्याला आम्ही सांगायचो मुकाट्यानं संडासमध्ये जायचं, हा मुकाट्यानं संडासमध्ये जायचं आणि बाहेर दिसला की आम्ही काही करणार नाही. असे ह्याच्यात मी संपूर्ण निर्मल ग्राम केलं. म्हणजे ज्या ठिकाणी हागणदारी होती त्या ठिकाणी आम्ही रांगोळी काढून दिल्लीवरनं ज्यावेळी टीम आली ते म्हणले असं होऊ शकणार नाही, हे की हागणदारी आहे असं आम्हाला वाटणच झाले. एवढं गाव आम्ही ही करून निर्मल ग्राम करून आम्ही मला अब्दुल कलामच्या हस्ते निर्मल ग्रामचा आम्हाला पुरस्कार मिळाला. चांगलं काम केल्यामुळे मला आदर्श सरपंच पुरस्कार मिळाला. त्याच्यासाठी बाळासाहेब पाटील आमदार होते, त्यांनी माझं नाव सुचवलं, त्यामुळे मला निर्मल ह्याचा आदर्श सरपंच पुरस्कार मिळाला. विमाग्राम मी केलं, विमाग्राम केल्यामुळे मला विमाग्राम पुरस्कार सुद्धा मिळाला. अशा रीतीने मी गावचं काम केलं. आणि मगाशी एक तुम्हाला सांगता सांगता राहिलो, आमच्या गावचे एक पुढारी पहिले होते जुने, गोविंद हत्ते. गोविंद हत्ते म्हणजे तो माणूस म्हणजे ह्या गावचा एवढा मोठा पुढारी होता आणि ते चव्हाण साहेबांच्या बरोबर असायचे कायम. तर मी दिल्लीत गेल्यावर माझ्याकडे मगाशी सांगताना चुकी चुकी झाली, मी दिल्लीत गेल्यावर मला चव्हाण साहेबांनी पहिल्यांदा विचारलं, अरे हत्यांचं कसं चाललंय? मला हत्यांचं म्हटलं माझ्या लक्षात म्हणजे गोविंद हत्ते, हो हो साहेब साहेब म्हणलं हो हो म्हणलं. गेले पाच सहा महिन्यापूर्वी त्यांचं म्हणलं त्याचं किडनीचं ऑपरेशन झालं होतं आणि त्यात ते खलास झाले. अरे म्हणले मला कोणी बोललं सुद्धा नाही. म्हणजे मला सांगा एवढा मोठा माणूस पण एका हनुमानवाडीतल्या पुढऱ्याचं नाव तिथं मला मला गेल्या गेल्या मला म्हणजे सांगितलं, म्हणजे किती त्या माणसाकडे माणूस असेल सांगा. हम्म एक हनुमानवाडी म्हणजे छोटस गाव आणि अशा गावात त्या एका माणसाचं नाव लक्षात ठेवणं म्हणजे बघा ना. पण त्या काळचे हत्ते म्हणजे अतिशय माणूस फार चांगला होता. म्हणजे आम्ही लहान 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 होतो त्यावेळी आम्ही बघितलेलं होतं हत्यांचं. तर अशा माणसात सुद्धा चव्हाण साहेबांनी दिल्लीत नाव काढणं म्हणजे आमच्या गावचं किती मोठं हे आहे सांग सांगा. हा म्हणजे छोटस गाव आहे पण फार आमचं हे आहे. तर अशा ह्यानं मला ह्या मला म्हणजे चव्हाण साहेबांविषयी मी मगाशी बोललो, आता आणि बोललो, मला त्या हत्यांचं हत्यांचं सांगून राहिलं होतं. फार मोठे म्हणजे चव्हाण साहेबांच्या काळात हत्ते म्हणजे आमच्या गावचे तसा मोठा पुढारी होता. पण आता काय तो माणूस गेला की सगळं गेलं असं काय नाही. पण त्या माझं एक म्हणणं आहे, लोकांनी चव्हाण साहेबांचे विचार खरोखर हे घ्यावी, पण त्यांनी विचार घेताना आपल्या ह्याच्यात आपलं पोट भरायची व्यवस्था बाबा आपण कितपत आहे तेवढेच करावं, त्याच्यापेक्षा जास्त असं आता बघा तुम्ही प्रत्येक जण कितीतरी काय बी घेते काय बी करते याचा उपयोग नाही.
आता हे आपले अं, शिंदे साहेब आहेत. आता या शिंदे साहेबांची एक मुलगी ही भारतीय सैन्य दलामध्ये एक कर्नल आहे आणि बहुतेक माझ्या वाचनाप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या सातारा जिल्ह्यातील ही पहिली आणि एकमेव या पदापर्यंत पोहोचलेली त्यांची कन्या आहे. आता ते त्याला तिला त्यांनी त्या कार्यामध्ये कशा पद्धतीने जडणघडण केले, तिचं भविष्य काय जडणघडण केलं याच्याबद्दल आपल्याला ते सांगतील.
हा, नमस्कार. मला एकच कन्या आणि एक मुलगा आहे. तर माझी इच्छा होती, माझी काय झालं होतं, माझा धाकटा जो मेहुणा आहे तर त्यावेळेला डायरेक्ट पी एस आय झाला. तर त्यावेळेला पी एस आय म्हणजे फार मोठं हो. आम्हाला म्हणजे असं वाटायचं की आपला म्हणजे मुलीचा मामा पी एस आय झाला म्हणजे किती मोठं. मग ते मी मुलीला म्हणलं, अरे बाळा तू बी मामासारखं हो, मामा तुझा असा असा झालाय तर तूही मामासारखं हो. तर तिनं मग त्या म- म्हणजे अभ्यासाला सुरुवात केली आणि माझे बंधू एम ए एम पेड होते, त्यामुळे त्यांनी तिला मग जीवन पवार सरांच्याकडे नेली आणि अभ्यासाला तिनं तिथं ही केली. पण तरी सुद्धा माझी एवढी परिस्थिती नव्हती तिला कराडात ठेवून आपण बाबा तिला म्हणजे एवढं सगळं हे करायचं, माझी परिस्थिती नव्हती. पण तरी सुद्धा त्या मुलीनं आपल्या परिस्थितीची जाण ठेवून तिनं ज्या वेळेला जीवन पवार सर म्हणले, अरे बाळा तू सगळ्यात ह्या ग्रुपमध्ये हुशार आहेस, तर एक आर्मीची ऍड निघाल्या तर तू असं असं कर. मग ती भोपाळला तिची परीक्षा आली. मग भोपाळला आमचे द- धाकटे साडू होते म्हणताना आम्ही तिकडे गेलो फिरायला बी म्हणलं होईल त्या नादानं. म्हणजे मुलीला त्या आर्मीच्या ह्याच्यात सोडायला गेलो मी, तर अं, अक्षरशः मला तिथं त्या मुली सगळ्या भारतातून अठ्ठेचाळीस मुली आल्या होत्या. तर त्या मुली बघितल्यावर त्या मुली सगळ्या इंग्लिशमधनं बोलत होत्या. मी आमच्या मुलीला म्हणलं का बाळा आपण बळ पैसे घालवायला आलो. त्या मुलीला का म्हणलं इंग्लिशमध्ये किती बोलते ती बघ, आणि तू इंग्लिश बोललेलं मी कधी बघितलंच नाही. तर म्हणली भाऊ बघा तरी. मग बघितलं तर पहिल्यांदा त्यांची काहीतरी पाच सहा दिवसाची परीक्षा झाली, त्यात अठ्ठेचाळीस मधल्या सव्वीस मुली पास झाल्या. पुन्हा त्यांची एक पा- पाच सहा दिवस परीक्षा झाली त्या सव्वीस मुलीची, त्यात पाच मुली राहिल्या, मेडिकलमध्ये एक गेली. आणि त्यावेळी ह्या चार मुली पास झाल्या. तर त्या सेंटरला जवळजवळ अं, भारतातून चार मुली पास झाल्या, त्या चार मधली महाराष्ट्रातली एकटी पास झाली. म्हणजे मला बी एवढा मोठा अभिमान वाटला की मला एवढं, आणि त्यात मला म्हणजे शक्यतो मला सांगायची अशी होती की आर्मीतली ही पोस्ट मला काय माहीतच नव्हती. तर तिथून परत आम्ही निघताना एक दिल्लीची मुलगी आमच्या मुलीला म्हणली अं, की असं असं आहे. तर मला म्हणले अंकल आप कुछ करो. तर मला काय वाटलं वशिला बिशिला असेल चालत, म्हणून मी इथं आल्या आल्या बाळासाहेब पाटील त्यावेळी आमदार होते, बाळासाहेब पाटलांना म्हटलं असंच झालंय. तर बाळासाहेब पाटील म्हणले मला एवढी काय ही नाही, पण मी श्रीनिवास पाटलांना बोलतो. मग ते श्रीनिवास पाटलांच्याकडे गेला, श्रीनिवास पाटील म्हटले पास झालेला प्रूफ काय आहे का? तर अं, मला बाळासाहेबांनी विचारलं, तर म्हटलं आपल्याकडे काय येत नाही, भोपाळवरून तिची शिडी दिल्लीला जाते. मग परत अं, बाळासाहेब पाटलांनी मला दुसऱ्या दिवशी बोलवून घेतलं, म्हटले असं असं आहे, ते पास झालेला प्रूफ नसल्यामुळे श्रीनिवास पाटलांना सुद्धा शंका आहे की ही पास झाल्या का नाही. मग तिथून मी आला म्हटलं काय करूया काय करूया, म्हणून विठ्ठल तात्या सायजापूरचे होते त्यांच्याकडे मी गेलो. ते बाबांचे जवळजवळचे, त्यावेळेला पृथ्वीराज बाबा दिल्लीला होते. मग अं, त्यांनी पृथ्वीराज बाबाला दिल्लीला फोन लावला. मला काय वाटायचं काहीतरी वशिला असला म्हणजे आपली मुलगी आता एवढी पास झाली, आपली मिलिटरीत जाईल असं वाटायचं मला. आणि परत त्यांनी विठ्ठल तात्यांनी पृथ्वीराज बाबांना दिल्लीला फोन केला, तर बाबा तिकडून म्हणले त्यांना मी असं करा चार पाच दिवसात मी येणार आहे कराडला, त्या- त्यांना भेटायला बोलवा. मग ते आल्यावर आम्ही भेटायला गेलो तर अं, पृथ्वीराज बाबा, मी, आमची मुलगी आणि विठ्ठल तात्या होतो.
पृथ्वीराज बाबा आमच्या मुलीबरोबर जवळजवळ बारा तेरा मिनिटं इंग्लिशमधनं बोलत होते. मुलगी त्यांना सगळं हे करीत होती. माझ्या पाठाने त्यांनी थाप मारली आणि मला सांगितलं, घरी जावा, इथं कोणाकडेही जाऊ नका, इथं काय हे असं काय होत नाही. तिला तिची मुलगी एवढी हुशार आहे की तिला आपोआप घरी ऑर्डर येईल. आणि त्या पद्धतीने मला जवळजवळ एक पंधरा वीस दिवसानं गोपनीय अहवाल आला. गोपनीय अहवालाचा उमरज उमरज पोलीस स्टेशनवरनं मला फोन आला, म्हणजे अशी अशी तुमच्या गावची मुलगी आहे, तर त्यांना हे झाले तर तुम्ही एक ग्रामपंचायतचं पत्र आणून द्या. बरं म्हटलं चालेल. मग ते ग्रामपंचायत पत्र मी नेऊन दिलं. परत एक वीस पंचवीस दिवसानं परत ऑर्डर आली. त्यावेळी मी परत बाळासाहेबांना मी फोन केला, साहेब म्हटलं असं असं आहे, आपली मुलगीला ऑर्डर आलेली आहे. आणि म्हटलं खरी आहे. त्यावेळी बाळासाहेबांनाही बरं वाटलं. आणि तिथून मग मला म्हटले तुम्हाला काय अडचण आहे का सांगा, काय अडचण आहे का सांगा, काय पैसे बिशे लागणार आहेत का, कारण त्यांनाही माहित होतं माझी परिस्थिती जरा अशीच आहे. मग ते म्हटलं मला पैसे काय नको आहे, पण म्हटलं मी आता ह्याला उगलेवाडला जाऊन म्हटलं बुकिंग केलंय, आपण एकशे पंचवीस वेटिंग आहे. तर बाळासाहेब पाटील मला म्हटले तुम्ही असं करा, त्याची झेरॉक्स एक तिथे द्या, मी बघतो काय करायचं ते, आणि जायची सोय मी बघतो काय करायची. अशा पद्धतीनं त्यावेळेला माझी मुलगी डायरेक्ट लेफ्टनंट झाली. आणि ज्यावेळी आम्ही तिला सोडायला चेन्नईला गेलो त्यावेळी मला मुलगी म्हणजे किती मोठी आहे मला माहीतच नव्हतं. त्यावेळी मग तिथे एक लाल दिव्याची अँबॅसेडर तिला न्यायला आली होती आणि दोन आर्मीवाले होते. मग आम्ही चहा पाणी घेतला आणि तिला त्या दोघांनी दरवाजा उघडला, सामान आत बरं का डिगीमध्ये टाकलं आणि दरवाजा उघडून शालोट मारला आणि लाल दिव्याची गाडी निघून गेली. तिथंच माझ्या डोळ्यातून पा पाणी आलं की आला एवढी मोठी आपली मुलगी झाली. त्याच्यामुळं मला त्यावेळेला कळालं की आपली मुलगी कोण, बाबा डायरेक्ट लेफ्टनंट म्हणजे हे पद किती मोठं असतं, त्यावेळेला मला माहीत झालं. अशा पद्धतीने माझी ती मुलगी लेफ्टनंट कर्नल म्हणून आता सध्याच्या पोस्टवर आहे.
तर मित्रांनो, हे आहेत आपले हनुमानवाडी गावचे बाळासाहेब शिंदे सरकार. मी त्यांना प्रेमानं शिंदे सरकार म्हणत असतो. आणि हे शिंदे सरकार यांच्या तोंडून आपण प्रत्यक्षात यशवंतराव चव्हाण साहेब यांचा यशवंत विचार कसा होता आणि यशवंत विचारामुळं त्यांच्या कुटुंबाचं आणि कुटुंबामुळं या देशसेवेत त्यांच्या कुटुंबातील व्यक्ती कशा सामील झाल्या आणि महाराष्ट्राची पहिली आणि आपल्या जिल्ह्यातील पहिली कन्या ही कर्नलपदी पोचली, हे सगळं विशद आपण याच्यातून केलं. तर मित्रांनो, या बाळासाहेब शिंदे सरकार यांनी जो काय त्यांच्या जीवनातले हे किस्से सांगितले, हे प्रवास सांगितला, हा जो प्रवास आहे हा तितकासा सोपा सहज असा कधीही नव्हता. हनुमानवाडी गाव हे माझ्या गावाला लागून असणारं गाव आहे, अगदी शिवला शिव आहे. त्यांचा संघर्ष आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलेला आहे. त्यांच्या कुटुंबावर अनेक वेळा राजकीय काय संकट आली तेही पाहिलेले आहेत. आता आणि याच्यातून त्यांनी एक गावाला एक नाव सुर आणून दिलं आणि या महाराष्ट्रातच नव्हे तर या जिल्ह्यामध्ये त्यांची जी कन्या आहे मीनल शिंदे, हे मीनल शिंदे ही कर्नल या पदावर काम करते आणि हे मिलिटरीमधलं आपल्या सैन्य दला दलामधलं एक असं प्रतिष्ठित मानाचं आणि तितकंच कार्यतत्पर असणारं पद आहे. आणि अशा गावामध्ये, या छोट्याशा गावामध्ये अशा पद्धतीच्या वीरांगना किंवा अशा पद्धतीचं नेतृत्व, अशा पद्धतीचं संघटन असणारा व्यक्ती या गावात जन्माला येतो. या गावात त्यांना राष्ट्रीय स्तरावरचा केंद्र सरकारचा निर्मल ग्राम पुरस्कार प्राप्त करून देतो. आपल्याच कुटुंबातील एक मुलगी कर्नल या पदापर्यंत पोहोचवतो. आपल्याच कुटुंबातील एक भाऊ जो की एक चांगल्या पद्धतीचा खेळाडू होता, चांगल्या पद्धतीचे ॲथलीट ॲथलेटिक्स मानसिंगराव शिंदेनी घडवले आणि वेट लिफ्टिंग मध्ये या माणसाचं अतिशय चांगलं कार्य होतं. आणि या सगळ्यातून आज या हनुमानवाडी गावचा आज चांगल्या पद्धतीचा विकास झाला. आणि मला राहावं वाटलं नाही की ही जी घटना आहे आणि अशा पद्धतीचं जे व्यक्तिमत्व आहे हे समाजापर्यंत पोचलं पाहिजे आणि समाज हा एका विशिष्ट दिशेने गेला पाहिजे आणि समाजामध्ये खऱ्या अर्थाने यशवंत विचार काय आहे हा आपल्याला समजला पाहिजे. त्याकरता हा व्हिडिओ मी यामध्ये केलेला होता आणि हा जो व्हिडिओ आहे हा पाहण्यात आमचे योगराज शिवाजीराव कुरकुटे पाहतायत, त्याचबरोबर सचिन कुंभार पाहतायत, आमच्या महिला अध्यक्षा कविताताई कचरे पाहतायत, उत्तम सावंत पाहतायत, म्हणजे अनेक जण हा व्हिडिओ अनेक जण हा व्हिडिओ पाहतायत. आणि आता सध्या परिस्थितीमध्ये शिंदे सरकार, बाळासाहेब शिंदे सरकार हे आता भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्या दोन वर्षापासून काम करतायत. सामाजिक कामाची त्यांना प्रचंड अशी आवड आहे आणि मी त्यांना शुभेच्छा देतो की तुमच्या हातून असं चांगलं चांगलं काम समाजासाठी घडत राहू. शेवटी समाज अशा व्यक्तींच्यामुळे चाललेला आहे आणि या व्यक्तींना उत्साहित करणं, त्यांना प्रोत्साहन देणं ही आपल्या सर्वांचं आद्य कर्तव्य आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.